सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना म्हणजे वाटत असेल की कोमलचा व्हिडिओ दोन तीन दिवस झालं का नाही आलं का नाही आलं. तर पहिली गोष्ट म्हणजे मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, सगळं म्हणजे कसं गाठूनच येते बरं का. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे माही आजारी होती आणि मन कुठं लागत नव्हतं. माही आजारी म्हणजे कसं आहे माहीत आहे का, आता तुम्ही म्हणताल घरात एकाच म्हणजे एकाच ही सगळ्यालाच कसं काय व्हायला लागलं आहे, तर सगळीच म्हणजे माहीची पण तब्येत खराब आहे, माझी पण तब्येत खराब आहे. माझी पण दोन तीन दिवस झालं छाती दुखत होती. मला रात्री तर अक्षरशः म्हणजे रात्री तर मला अक्षरशः उचलून दवाखान्यात नेलं होतं, म्हणजे गप पडले होते मी, म्हणजे एवढी बेकार परिस्थिती झाली होती माझी. आणि माहीचा बड्डे होता त्या दिवशी, म्हणजे रात्री सव्वीस तारखेला त्या रात्री माहीचा बड्डे होता. आणि हो काही सगळं असं डेकोरेशन ही हो काही असं करून ठेवलं होतं यांनी. काय नाही, एकदम साध्या ह्याच्यात म्हणजे केक फक्त कट केला म्हणलं, कारण की तिचा आनंदाचा दिवस आहे, त्याच्यात नको विरजण पडायला, म्हणून एकदम साधं साधा पद्धतीने केक कट केला. आणि माहीची सोनोग्राफीसुद्धा केली, माहीच्या एवढं पोटात दुखत होतं, माहीची सोनोग्राफीसुद्धा केली. तर सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये काय आलं आहे, तिच्या आतड्याला सूज आली. म्हणजे काय ती उड्या मारते, काय करते, कसं बी म्हणजे ती जाता ती लहान आहे वय तिचं, ती असं दन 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 उद्या उड्या मारत पळती, कुठं गुडघ्यावर आपटती घरात, हिथनं जी पळती ती दारातनं जी डायरेक्ट त्या फ्रीजपाशी लोटांगण घेती, एवढं म्हणजे तिचं पळणं आणि तीन तेवढं चालू असतं. हो का आता क्लिअर झाली ही, ती क्लिअर होऊस तर ही माही क्लिअर होऊस तर माझं चालू झालं आहे. म्हणजे सुखच नाही घरात कुणाला. आणि मग असल्या परिस्थितीत व्हिडिओ मला काही काढू वाटेना, कारण की कसं असतं माहिती आहे का, तुमच्यासमोर जर प्रत्येकच वेळेस जर हीच म्हणजे गाराणंच गात राहिलं तर ती बघणाऱ्याला सुद्धा कसं तरी वाटतं. त्यामुळं मी मी काही व्हिडिओच केला नाही दोन तीन दिवस, मला नकोच व्हिडिओ करायला, दोन चार दिवस आपलं आराम केलेला, शांत म्हणजे राहिलेलं जरा बरं आहे. आणि म्हणजे वातावरण सगळं आमच्या घरातलं बदललं आहे, सगळंच वातावरण बदललं आहे, एकदम चेंजच झालं आहे. आणि बेकारच झाली होती, म्हणजे परिस्थितीच तशीच होती. दम लागतोय सारखा सारखा, दम लागतोय सारखा सारखा, काहीच काम नाही, म्हणजे मी तर काहीच नाही काम केलं. आणि म्हणजे सगळं ही एवढं रात्री चोळून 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 ह्यांनी ना, काय होतंय काय होतंय, दुखतंय, लागलं का दुखायला?
म्हणजे हाडकं ह्यांनी छाती अशी चोळून चोळून ना ही सगळी छातीच्या हाडकं ना हाडकं दुखायला लागल्या त्या. एवढं म्हणजे हे झालं आहे, म्हणजे असं सारखं दाबून हे करून. आणि ही तोंडाचं पण सगळं म्हणजे असं दातखिळ्या बसत होत्या माझ्या ना, तर ही तोंडाचं सगळं ही सगळं जबडा ना जबडा दुखायला लागला. ह्यांनी असं तोंडात असं बोट घालून असं हे फाकवलेलं दात सगळं. माईला हसायला येतं या. <laughs> असं तोंडात बोट घालायचं निबार असं खाली वाढायचं, मग ती खाली असं जोरात वाढल्यामुळं माझं ही सगळं तोंड ना तोंड दुखायला लागलं या. म्हणजे मला होतं बरं का तसं, म्हणजे लई दिवस झालं, म्हणजे आता काही होत नव्हतं, पण आता काल रात्री तसं झालं अचानक. मला पण नाही समजलं लवकर मला काय झालं आहे ते. मला होतं तसं लय, म्हणजे असं डोकं बिकं दुखायला लागलं की होतं तसं मला. म्हणून माहीचा बड्डे आम्ही काही साजरा केला नाही. तर बघू आता माहीचा बड्डे म्हणलं शिवरात्रीच्या वेळेस बघू. नुसता केक कट केला आपला घरातल्या घरातच, विषय मिटवला. तर तुम्ही म्हणता व्हिडिओ, तर व्हिडिओ मी चांगली झाल्याच्या नंतर व्हिडिओ टाकल. आणि काल आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती, म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला. ज्या दिवशी माहीचा बड्डे होता त्या दिवशी आमच्या लग्नाची सुद्धा ॲनिव्हर्सरी होती. तर मी लग्नाची ॲनिव्हर्सरीसुद्धा नाही साजरी केली, म्हणजे नाहीच ही करत. माझं बोलताना काही सगळं दुखतंय, कारण की ह्यांनी लय दाबलंय, ही सगळं दुखतंय माझं हे सगळं बोलताना. तर लग्नाची ॲनिव्हर्सरीसुद्धा नाही साजरी केली, फक्त बड्डेचा केक काप कट केला. म्हणलं लेकराला नको वाईट वाटायला म्हणून केलं तेवढं. आणि बघू मला बरं वाटलं तर व्हिडिओ मी काढत जाईल, स म्हणजे काढलं हळूहळू जसं बरं वाटेल तसं, कारण की आजारी असल्यावर पण व्हिडिओ नाही काढू वाटत. आणि बाहेर येऊन बसले बघा, गरम व्हायला लागले घरातले, म्हणून बाहेर आले मी. म्हणलं जरा पटांगणात येऊन थोडं बसावं बाहेर. तर बाहेर बसले, पिवळा बल लावलाय त्यामुळं उजेड काय व्यवस्थित पडत नाही. आता माझ्या बाळाचा बघा चेहरा कसा टवटवीत झालाय, आहे का नाही? पावडर तर बघा हो का, बया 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 बया, काय मेकअप तर आहे ग, काय मेकअप आहे. एवढी पावडर असते का बाई?
त्याच्यात दिसतंय तसं.
कसं अगं त्याच्यात नाही स्पष्ट दिसतंय, ही दाढी हो वटण बिटन सगळं पांढरं चिपट केलंय.
नाही थोडं इकडं.
माझ्या माईचं सुद्धा लय दुखलं त्यामुळं. आणि मग एकट्याच्या जीवाला ताण तो माहिती आहे, दुखणं आलं का नाही की माणसाला सरतं पुरतंच. आणि काय झालंय काय की आमच्या तर मागं दोन तीन महिने झालं सारखं चालूच आहे, सारखं चालूच आहे, बंदच नाही. कशामुळं आणि काय झालंय काय कळेना. सारखं ह्याचं झालं की त्याचं आता पायाचं कुठं बरं झालं होतं तोपर्यंत आपल्या माईबाईचं आलं, माईबाईचं झालं तर माझं आलं. काय सुखच नाही आहे का नाही. माही तर म्हणते मम्मी आपल्या घराला कोणाची नजर लागली ग म्हणली, आपलं घर कसलं म्हणजे छान होतं, हसतं खेळतं सारखं खीच आहे, आहे का नाही ग. आणि बघा येण्या बघा तिच्या केस लय वाढल्यात म्हणून दाखवते येण्या, आहे का नाही.
हम्म, नाही.
लय माझी परीबाई आहे छोटीशी ही, आहे का नाही. हाय म्हणते अजून, हाय ना परी. आमच्या माहीचं दात सरळ करायच्यात बघा, लय जण म्हणतात दात सरळ कर, दात सरळ कर. आता ती नैसर्गिकरित्या आल्या त्याला तरी ती तरी काय करणार आहे लेकरू. डॉक्टर म्हणतात ते पाचवीत गेल्यावर सरळ करू, कारण की आता लहान आहे अजून, तिचं वय नाही एवढं दात आणि हिन म्हणजे डोळ्यांना पण त्रास होतो वाटतं, त्याच्यामुळं डॉक्टर म्हणल्यात पाचवीला गेल्याच्या नंतर ही करू काढती. माझं मंगळसूत्र हे झालं या, मी काढून ठेवलंय वरचं, नकली घातलंय ही सक्रातीला ह्यांनी आणलेलं घातलंय तोपर्यंत.
असली वाटते.
ती असलीच वाटतंय, लय छान वाटतंय बघा, बरं वाटतंय ना आता सगळं, म्हणूनच व्हिडिओ केलं नाहीत मी. तर चला बाय सगळ्यांना, गुड नाईट. रात्रीचाच व्हिडिओ बनवला मी, कारण की म्हणलं बसले बाहेर तोपर्यंत बोलून आपले व्हिडिओ टाका. मला बोलायची सुद्धा इच्छा नाही खरं तर, म्हणजे माझं हे आहे ना असं एवढं दुखतंय का माही पप्पांनी लय दाबलंय हे सगळं.
हम्म, असं दात बी उघडत नव्हती.
हां, असं जोरात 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 असं हे केलंय त्यांनी, अंगठं घालून असं खाली वरचं वरचं वरण असं खाली, हां असं हे केलंय असं.
नाही, हे बोट नख तुटला होता पप्पाचा.
नख तुटलं का?
तुझं ते असं करताना
मला तसंच होतंय, मला लय लागलं, दात लागला असत्या.
लय लागलेला का पण पण काय हम्म, नख बी तुटलं आणि दात बी लागलं.
होय,
असं असं केलं होतं आणि नख तुटलं आणि असं असं केलं, पुन्हा तसं केलं गेलं.
माझ्या माईची तर नुसती रडायचीच घाई होती, रडतच होती हाय ना ग.
असं छाती दुखत होती माझी.
तिची बी तिला बी मला बघून कसं तरी व्हायला लागलं, तिने बघितलं नाही अजून. मला लई दिवसापासून होतंय तसं मणक्याचं ऑपरेशन जसं झालंय तसं आहे का नाही. तसं तर म्हणायला ही ज्या जन्मापासूनच होतंय तसं, त्याच्या आधी नाही बाबा झालं मला कधी. आणि चला आता म्हणजे माझी तब्येत नॉर्मल आहे आणि बरी आहे, व्यवस्थित आहे. हळूहळू व्हिडिओ टाकत राहीन. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट.
बाय.